प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी ध्वजारोहण झाल्यानंतर पत्रकारांशी बोलताना महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे मराठा आरक्षणाबाबत, सिंचन घोटाळा व आघाडीतल्या बिघाडीबाबत काय म्हटले ते पहा.
जे काही आता पावलं आम्ही उचललेली आहे, मला वाटतं की मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भातच आता सगळ्या आघाड्यांवर कारवाई सुरू आहे. आता जो कालावधी लागतो कोणत्याही सॅम्पल सर्वेला किंवा तो डाटा एकत्र करण्यामध्ये, तर तेवढा तर कालावधी सरकारला दिला पाहिजे. आणि राज्य मागास आयोग आता त्या दृष्टीने त्यांना मुदतवाढ दिली, आपण ते काम करतायत. मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय स्पष्ट भूमिका भाषेत सांगितलेलं आहे की आम्ही आरक्षण द्यायला बांधील आहोत. आणि त्यामुळे जरांगे पाटलांना एवढीच विनंती आम्हाला करायची आहे की आता जो कालावधी आपण सरकारकडे दिलेला आहे, विशेष अधिवेशन बोलावण्याचे सरकारने यापूर्वी जाहीर केलेलं आहे, तर मला वाटतं आपण तेवढा थोडा वेळ थांबण्याची गरज आहे. आणि त्यांच्या ज्या भावना आहे, मराठी बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे, ती सरकारची भावना आहे.
पण जरा
म्हणजे स्वतः माननीय मुख्यमंत्री आम्ही ज्यावेळी सुरुवातीला गेलो तर राज्याचे प्रमुख याला त्यांच्या उपोषण सोडण्यासाठी गेले होते, तिथं आश्वासन दिलं. आता ते असं की अनेक घटना अशा असतात की कायदेशीर अडचणी असतात, काही घटनात्मक बाबी असतात की ज्यामुळे थोडा कार्यवाहीमध्ये विलंब लागतो. कारण एका बाजूला दुसऱ्या समाजाचे आंदोलन सुरू आहेत, एक परस्पर गैरसमजमुळं गैरसमज असताना जर झाले तर काय आपल्या राज्याला सामाजिक ते निर्माण करणं निर्माण होणं हे आपल्या राज्याला परवडणार आहे का?
आणि याशिवाय.
कारण आपल्या शेवटी एखाद दिवसाचा ठीक आहे आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागेल, सरकारची भूमिका आहे, पण तदनंतर हा साम हा जो ही तेढ एकदा निर्माण झाली तर ती मला वाटतं उद्या गाव पातळीपर्यंत मग त्याचे जे पडसाद उमटतील, तर याचं या बाबतीतही मला वाटतं सगळ्यांनी विचार केला पाहिजे असं माझं मत आहे.
आरक्षणाचा मुद्दा.
पर्याय खुले आहे. आपलं सुदैवानं मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये क्युरिटी पिटिशन आपलं आहे. आता क्युरिटी पिटिशनमध्ये सुद्धा जर यश मिळालं तर मग अडचण नाही, पण मुद्दा असा आहे की जो डाटा आपल्याला लागतोय राज्य मागास आयोगाला आणि मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर करण्यासाठी, ते आता जवळजवळ आज सगळ्या यंत्रणेतल्या आमचे कर्म सरकारचे यंत्रणेतले सर्व कर्मचारी आज फील्डवर आहे. आता काही ठिकाणी त्रुटी असतात, काही ठिकाणी लोकांना समजत नाही, काम कर काम करण्यामध्ये त्याचं अज्ञान असतं, ते ठीक आहे, त्याच्यात काही एखाद दोन टक्के असेल, परंतु आज बहुतांशी फील्डवर काम जे लोक काम करतायत तो डाटा उपलब्ध झाला की मला वाटतं मग आपली भूमिका मान्य सर्वोच्च न्यायालयापर्यंत पुढे मांडण्यासाठी सुद्धा आपल्याला ती मदत होणार आहे.
सर्वेक्षणासाठी.
ते मुद्दा नाही आहे, कारण आज सगळ्या यंत्रणेतले कर्मचारी अधिकारी त्यासाठी काम करत आहे. आपल्याकडे प्रचंड संख्या आहे कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची, त्यामुळे ती अडचण नाही आहे. तो आणि हा काही शंभर टक्के सर्वे होत नाही. हा असं आपण शंभर टक्के करण्याची भूमिका आपली आहे, पण जेवढा मोठा लार्जर मान्य सर्वोच्च न्यायालयाचं काय म्हणणं होतं की तुमचा सम सॅम्पल छोटा आहे, की मोठा सॅम्पल घेतला पाहिजे सर्वेमध्ये ज्याच्यावर तुम्ही आपण करतो. मला वाटतं आज तर आमची सगळ्याच घराघरी जाऊन सॅम्पल सर्वे आमचा सुरू आहे. म्हणजे आम्ही तर असं दहा टक्के वीस टक्के म्हणतच नाही, शंभर टक्के करण्याचीच भूमिका सरकारची आहे.
सध्या जातीय तेढ.
संबंध याच्यामध्ये म्हणजे प्रत्येक समाजाने समाजाचं नेतृत्व करण्याचे दायित्व प्रत्येकाने त्यांनी त्यांनी स्वीकारलेलं आहे.
हात मागे ना.
ते काय सरकार कोणाला सांगत नाही. तर मला वाटतं की याच्यात काही सरकारचा रोल काही नाही आहे. म्हणून दोन्ही बाजूला म्हणजे ते OBC आघाडीचे नेते असतील किंवा मराठा समाजाचं नेतृत्व करणारे आमचे जरांगे पाटील असतील, दोघांनी माझं या निमित्तानं विनंती आहे ना, सरकार आता एक पाऊल पुढे टाकतं. बरं, सरकारनं अतिशय स्पष्ट सांगितलं, आम्ही कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाज आरक्षण देऊ. त्यामुळे याच्यात शंका आहे आणि काही मनामध्ये किंतु परंतु असण्याचं कारण नाही आहे. जो निर्णय होईल तो मराठा समाज आरक्षणालाच होईल आणि तो करताना इतर कोणत्याही समाजाला दिलेलं आरक्षण हे काढून घेतलं जाणार नाही. भुजबळ सरकारची भूमिका स्पष्ट आहे, त्यामुळे त्यात काही वेगळं सरकारचं काय वेगळं मत असणार आहे. उलट जे काही या बाबतीमध्ये यापूर्वी चर्चा झालेली त्याच्यात तर त्याची चौकशी सुरू आहे. चौकशी काय थांबवलेली नाही सरकारनं. सरकारमध्ये सरकारची जी त्या त्या प्रकरणाच्या संदर्भात चौकशी करायची आहे ती सुरूच आहे. त्याच्यात काही तर आपण कुठे काही थांबवली असं माझं मत आहे, की मला माहिती आहे. परंतु असं आहे की आज विरोधक जे आरोप करतात, आज त्यांच्याकडे काही शिल्लक झालं नाही ना, पक्ष शिल्लक राहिला नाही, आमदार शिल्लक राहिले नाहीत, आता कार्यकर्ते थोड्यावर बॉर्डर म्हणजे ते शिल्लक राहिले, त्यामुळे त्यांचा आता ते काहीतरी आता लोकांचं मनोरंजन झालं पाहिजे, आरोप करतात ते.
इंडिया आघाडी.
त्या दिवशी मी बोललो होतो पत्रकार बंधूंना की आघाडीची बिघाडी ही, ही होणारच आहे.
बाळासाहेब
हे काही देशाच्या कल्याणासाठी एकत्र आले नाहीत, ते हे सत्तेच्या लालसेपायी एकत्र आलेले आहेत.
बाळासाहेब थोरातांचा अधिकार नाना पटोले त्यांना काय हम्म.
ज्यांचं स्वतः अस्तित्व धोक्यात आलेलं आहे ते त्याच्या अस्तित्वासाठी एकत्र आलेले आहेत.
चर्चेसंदर्भात नाना पटोलेंचा अधिकार काढले.
त्यांना काय जनतेचं कल्याण करायचं आहे, देशाचं भविष्य घडवायचं आहे, काही नाही आहे.
पण तसं.